नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही, आई आणि मी, दापोलीमध्ये. अं, खास काम म्हटलं तर अं, तिचं डोळ्यांचं चेकअप करायचं आहे आणि तिकडून मग बघू, ठरेल तसं प्लॅन करायचा. तर आता तयारी तर झालेली आहे, मातोश्रींची पण तयारी झाली, अं, चपात्या चालू आहेत. नाश्ता केला की लगेच थोड्या वेळात निघायचा. हे बघा, चपात्या चालू आहेत आणि बाकी तयारी काय एवढं काय खास नाही. आणि निघूया थोड्या वेळातच. तर मित्रांनो, फायनली निघालो आहोत आणि काल वातावरण पावसाचा होता, आज देखील आहे, पण अं, पाऊस वगैरे काय पडत नाही, त्यामुळे जरा बरं आहे. सकाळी पडला, आता निघताना नाही आहे आणि निघून जाऊन येईपर्यंत पण नसावा, म्हणजे टेन्शन नाही. कारण आता गरमी एवढी होते ना की रेनकोट जरी घातला तरी पावसाने कमी, घामाने भिजा जास्त होता. आणि मातोश्री येत आहेत आमच्या, त्या आल्या की थेट पहिल्या आधी दुकानात जायचं आहे, थोडंसं काम आहे, ते करून मग तिकडून तसंच दापोलीत, तिथे मग आपला चेकअप वगैरे आहे ते सगळे आपण बघणारच आहोत. चला. तर मित्रांनो, दापोलीत जायच्या आधी आम्ही आलो दुकानामध्ये. अं, आई बसले आणि आमचे कलाकार ए रो या, हे बघा, हे आदमी इथं पडलेलाच असतो, नाव केलेले आहे आमच्या त्याला. आणि शेठ आमचे काम करतायत, बिचारा लय मेहनती माणूस हो. त्याच्यासारखा मेहनत करणारा अख्ख्या अं, कादिवली नाक्यामध्ये कोण नाही.
कुडावळा.
कादिवली कुडावळे नाका का कुडावळे कादिवली नाका, दोन्ही पण कांदोली करा, काय आम्हाला लेणं देणं नाही.
कुडावळा नाका.
तर आता हे तू काम करतो सोन्या, ते मॅडमचं विचारायचं होतं, थोडंसं काम आहे ते करून घेतो आणि आम्ही लगेच थेट दापोलीत निघतो. तर मित्रांनो, फायनली आपलं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय दापोलीत. साहेबांकडे आपली अमानत सोपवून आम्ही चाललो आमच्या कामाला. दाभोळकर साहेब, अं, चिरा, अं, वाळू, खडी यांचा सप्लाय करणारे एकमेव कादिवलीचे <laughs> मित्र, आमचे ब मित्रबंधू. अं, चला निघूया. तर मित्रांनो, फायनली हॉस्पिटलला पोचलो. आता पहिलं जाऊन केस पेपर काढायचा, तिथून मग अ, डॉक्टरांकडे जाऊन टेस्ट वगैरे करायचे आणि त्यानंतर मग जे काय बोलतील ते आपल्याला करायचं आहे. आईसाहेब अ, बाईकवरती बसून थकलेत, कारण अ, सवय नाही ना, त्यामुळे मग अ, चला आता खूप दिवसांच्या प्रवासानंतर आज त्यांना त्या गोष्टीचा अनुभव बाईकवरून आणि लाईन लागलेली आहे, जाऊ.
तर मित्रांनो फायनली हॉस्पिटलमधून बाहेर आलो. आतमध्ये व्हिडिओ करून देत नाही आहेत, जे पण काय असेल ते तुम्ही बाहेर करा. आता सत्तावीस तारखेला बोलवलं आहे, डायरेक्ट ऑपरेशनला जायचं आहे डेरवणला. तर आता इथून प्लॅन असा आहे, थोडी छोटी मोठी कामं आहेत ती उरकून मग तसंच बायाच्या इकडे जायचं आहे. आता पप्पा मागच्या टायमाला पप्पांसोबत गेलो होतो त्यांना घेऊन, आता आऊसाहेबांची इच्छा आहे तर चला. तर मित्रांनो दापोलीतून थेट बहिणीकडे बायाकडे आलेलो आहोत आणि आता ती बड बड बडबडते, जाम बडबडते, आम्हाला ओरडते कारण आमचा अचानक भयानक झालेला प्लॅन आहे आणि जेवणाची पण गडबड अशी असल्यामुळे मग काय करणार आता बोलले आता अजिबात काय बोलू नको ना.
तू आत आणू नको, तू आत आणू पण नको मला.
हो हो, आमच्या भडकू मॅडम भडकलेले आहेत आणि बाबूराव आमचे निवांत झोपलेत, त्यामुळे शांतता ही महत्त्वाची आहे. बाबूराव झोपलेत आणि इकडे टी व्ही चालू आणि भाऊजींचं देखील आगमन झालेलं आहे आमच्या पाठोपाठ. मित्रांनो आम्ही आणि आणि आम्ही लय बडबडते आल्यापासून, नुसती बडबड बडबड बडबड.
बडबडते नाही तर काय?
कारण जेवणाचं काय आता काय माया लेकीने काय ठरवलं तर मला काय माहिती नाही, मी आपलं सांगत होतो की जायचं आहे, त्यामुळे मग
ए तू काय पण करू नका, ते टाकू नको तू. मी आहे बघा ती कशी ती.
असू दे, काय होत आहे, माणसात आहेस ना, माणसात आहे हो आई, बरं आहे ना.
नको नको. हो बरं.
चला फ्रेश होऊन घेऊया आणि मग बडबड करूया.
नाही नाही बंद कर ना.
तर मित्रांनो फ्रेश वगैरे होऊन झालेला आहे, आता पेटपूजेचा कार्यक्रम बाकी आहे, पण त्याआधी पाऊस हजेरी लावतोय, म्हणजे आम्ही इकडे पोचलो आहे आणि पुरा वातावरण पावसाचं झालेलं आहे. थांबा दाखव,
त्या संडासच्या चड्ड्या होत्या त्या म्हणून.
हे बघा पुरा वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि भयानक पडणार, म्हणजे आम्हाला जाईपर्यंत त्याने सुखी ठेवेल अशी गॅरंटी नाही. एक तर पडू दे तरी, नाही तर पूर्ण जाऊ दे, दोघांपैकी एक. बहिणी बहिणी एकमेकीशी गप्पा मारताना. लाडकी माझी बहीण, लाडके बहिणीची योजना काय ग, लाडके बहिणीची योजना भेटली का नाही मग बहिणीला? चला यावा जेवायला यावा. लाडक्या बहिणीच्या योजनेमधले पंधराशे पैकी पाचशे रुपये आम्हाला मिळणार आहेत, तसं आमच्या बहिणीने बोललेले आहेत. कारण नानाची टांग
म्हातारा वाजवा.
स्पेशल आमच्या आईसाहेबांसाठी त्यांच्या खास लाडकी लाडकी सुपुत्री
तुझं भेटलं?
नाही ना,
यांच्याकडून पाचशे रुपये.
कुठं आले अजून
सगळ्यांनाच नाही भेटलेत, ज्यांना भेटले त्यांना भेटलेत,
काकीचा पण नाही भेटला अजून.
नाही.
नाही त्यांना नाही.
काकीला पण नाही भेटला.
बघू आता भेटतील तेव्हा भेटते.
इकडं पण आमच्या इकडं काय अजून सुधाचं नाही, वनिताचं नाही, माझं नाही, गुलाब नानीचं नाही.
चला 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 लवकर जेवायला वाढा, भूक लागलेली आहे. आता माझा तोंड उघडू नका तोंड, आणि तुम्ही चांगला सांगितलं असता.
अरे चट-
मीठ कशाला दिले बा?
<laughs> हो
लागतो बाई मीठ. दहा वेळेला उठाय करतील मग.
चला या जेवायला या भाऊजी.
ह्याचं काय भेंड आहेत का मच्छी आहे ती?
हे बघ ह्याच्यात भेंडी.
गप्पा टप्पा आणि बडबड विथ जेवण. चला थोड्या वेळात भेटूया, अजून थोडीशी भांडणं करूया. बॅकग्राऊंड भारी. ए नानू, नानू काय करतो?
थांबत जरा.
या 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 या.
हाय हाय अजून डोळ्यावर बघ.
ए नानू का करते?
ओ बबले, ओ बबले,
पोट चांगला वा- वाकला बिकला नाही, चांगला पोटभर खाल्ला.
हम्म
ओ बबले,
काय काय ए, बघतायत कुणाकडे?
आपण मामा जाऊ, मामा
मग जाऊन कामा जाऊ.
जावा ना, मामा जावा ना. हा दादा कुठं आहे? दादा कुठं आहे आपला? कुठं दादाला पाकटवली? हा दादाला कुठं पाकटवली? अगं बाई
नानू ऐ
दुसरा हप्ता आला.
आला आयला आमचंच नाही बाई येत.
ए नानू, गणपती बाप्पा मोरया. झोप आमची काय उडाली नाही. बघता कसा, बघता कसा. ए ए ए ए नानू.
नाही
रुद्र नाव काय आमचं? रुद्र. प्रेमचा छोटा भाऊ टेम.
दिसतो आम्ही सेम.
हो.
मागाशी त्या चोगले आई गेल्या काय हो, त्या पूनमच्या आईस इथं मी घेऊन उभ उभी होती. अगं मला अगं सेम मोठा भाव तो, फक्त एक फरक आहे.
हम्म.
म्हणजे काय हो, हा गोरा आहे.
उलुलुलुलु. हो. <laughs>
काय म्हणतात गोरा.
सगळीच म्हणतात तशी.
हम्म.
अरे दिसाय सेम आहे.
हम्म.
नानू
भाव भाव होतो.
नानू ए नाच नाच ए नाच नाच.
तर मित्रांनो आता निघायची वेळ असतानाच बघा पावसाची सुरुवात झालेली आहे. अजून किती तास पडेल याची गॅरंटी नाही. जेवलो आणि थोड्या वेळात बोललो लगेच निघूया, तेवढ्यात पावसाने सुरुवात केली. आता काय रेनकोट वगैरे काय आणला नाही, कारण मस्त सकाळपासून ऊन पडला होता. सकाळी फक्त वातावरण होतं, त्यानंतर दुपारपर्यंत लिटरली पुरा ऊन होता. आता काय झाली सुरुवात पावसाची, आता काय पर्याय नाही थांबलेल्याशिवाय, कारण भिजत जायचं म्हटलं तर आधीच अगोदर आजारपण झालेलं आहे, त्यात पुन्हा त्या पावसात भिजून अजून आजारपण यायचं, त्यापेक्षा शांत राहिलेलं बरं.
रेनकोट घेऊन येऊ.
बघू आपण आता अर्ध्या एक तासात शक्यतो होईल असं आपण आशा बाळगायची. आता वाजले आहेत, किती वाजले आहेत? सव्वा चार वाजले. एक पाच साडेपाचपर्यंत जरी थांबला ना तर लय बरं होईल. तरी पण आम्ही जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. पण आज थांबणं म्हणजे लय मोठा गोंधळ आहे. घरी पप्पा आणि आजीच आहे. आता जेवण करून हे करणं म्हणजे आजीबाईसाठी आमच्या मुश्किल आहे. जाईल पाऊस, वाट बघूया आपण, थोड्या वेळात लगेच अपडेट कळेल आपल्याला, बघूया. चला थोडा वेळ तोपर्यंत आराम करू. तर मित्रांनो पाऊस कमी होईल कमी होईल करता करता अखेरला पाऊस वाढला आहे. आणि आमचे एक कार्टून भाचे हे देखील बघा, यांचं आगमन झालेलं आहे. यवा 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 बावला पुतला आलेला आहे. ए बुजगाव ना. पाऊस बारीक बारीक आहे आणि थांबायचं नाही. आता आम्ही चाललोय परतीचा प्रवास घरी. आता मोबाईल टाकतोय पिशवीमध्ये, त्यामुळे पुन्हा नाही, पुन्हा आपल्याला व्हिडिओ डायरेक्ट घरी एंड करू आपण पोचल्यानंतर.
मोबाईल टाकतोस ना? हम्म, आता कोणी फोन करू नका.
तोपर्यंत मोबाईल सेफ आपल्या पिशवीमध्ये.
बॅगेमध्ये.
चला निघूया. अवतार बघा कसा डेंजर झालेला आहे. मित्रांनो फायनली घरी पोचलो, भिजलो. या काय ड्रेस बघा, काय बाबूरावचा आमच्या घेऊन आलो होतो. तात्पुरता तेवढा का होईना डोका वाचला हे महत्त्वाचं आहे. बाकी भिजायचं तर काय भिजलं तर काय रेनकोट नाही काय नाही. पावसाचे दिवस एवढे डेंजर आहेत की दिव तीन वाजेपर्यंत काय नाही, आणि एकदा तीनचा पालटला की झाला सगळं पाऊस या सुरुवात. आता हे पावसाचे दिवसच तसे. तर चला मित्रांनो भेटूया आपण लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.